नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील मौजे वडगाव येथे आज ग्रामपंचायत ग्रामसेवक व सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा घेण्यात आली. दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोज बुधवार रोजी ग्रामपंचायत वडगाव येथे आम सभा घेऊन रोजगार सेवक म्हणून ज्ञानदेव गजानन पवार यांची नियुक्ती करण्यात आली असता ग्रामपंचायत अध्यक्ष माननीय ग्रामसेवक प्रशांत रूपनारायण रूपनारायण सर्व ग्रामपंचायत सरपंच शाहिनाथ बाबर व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व वयोवृद्ध व तरुण मित्र व महिला या ग्रामसभेला हजर राहून या सभेचे सभा शोभा वाढवली असता ही सभा संपन्न करण्यात आली आहे.
मनाचा मोठेपणा म्हणून एक यांची सहानुभूती, माणुसकी आणि सहानुभूती म्हणून त्यांनी माघार घेतली आणि सर्वानुभूती सर्वानुमते ज्ञानदेव पवार यांना आपण काय केलं, ग्राम रोजगार सेवक म्हणून जाहीर केलं. ठीक आहे, त्याबद्दल ज्ञानदेवचे मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि गोष्ट ज्ञानदेव कसं आहे, आज मी आहे, पुढच्या वर्षी राहीन याची काही गॅरंटी नाही. आमचं ह्या हे एक वर्ष झालं की दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात, तर तुला या गावात राहावं लागते. एका गोष्टीचं ध्यान ठेव, या गावाल्याचे आपल्याला उपकार आहे, त्यांच्या हिशोबानं चालायचं. कधी कोणाला समजा कोणाचा अन्याय होईल किंवा काय कोणाचं नुकसान होईल या गोष्टीच्या त्याच्यात पडायचं नाही. लोक गेले पंधरा दिवस तू पाहत असेल, आपले लोक बार्शीकडे जातात. कोण बार्शीकडे त्याला एक त्रास होऊन राहिला, त्याला वाटते की आपलं काम होते का नाही होत. काम सगळ्याच होते. यायले जे आता ते मस्टर वगैरे काढणं काय सिस्टीम आहे सगळं शिकून घे. इथंच ग्रामपंचायतमध्ये बसून कॉम्प्युटरवर आपलं मस्टर काढायचं, काही कोणाला तिथे जायचं गरज नाही.
सर्व सर्व लोक सारखे नसतात, मागं पुढे काही सांभाळून घेत जा भाऊ.
हो, मागं पुढे चालत नाही. हा आणखी महत्वाची गोष्ट, काम कर.
सर्व लोक सारखे नसतात.
आणि त्यांच्या वडिलाचा वारसा त्यांनी कायम जर ठेवला, चांगलं काम करायचं. आणि जनता हे असं नाही याच्यात समाजाचा आणि परसमाजाचा असा दुजाभाव ठेवू नये, कारण आज जनता आपलं गाव एकच आहे, कोणी जरी झाला असता तरी गावचाच होता. तर ज्ञानदेव पवार हे रोजगार सेवक म्हणून आपल्या गावाला आजपासूनच एक रोजगार सेवक म्हणून लाभलेले आहे आणि त्यांचं रोजगार सेवक पदावर नियुक्ती झाल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं ग्रामसेवक साहेब. हो साहेब, दोन मिनिटं.
प्रतिनिधी सुनील पवार, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, अकोला.